राजराजेश्वर नगरीतील प्रथम क्रमांकाचा हा मानाचा गणपती आहे. या गणपतीचं वैशिष्ट्य असे आहे की या गणपती दहा दिवसच हा व- ग- गणेशोत्सवात मूर्ती ही उघडलेल्या स्वरूपाची असते. वर्षभर ही मूर्ती जी आहे ही दहा दिवस दहा वर्षभर जी मूर्ती आहे ही झाकलेल्या स्वरूपाची राहते. तसेच गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये या गणेशजींचं प्रथम क्रमांकाचं स्थान आहे. तसंच या पालखी उचलण्याचा जो मान आहे तो भोई समाजाचा आहे. ते आमच्यासोबत पिढून पिढी जुळलेला आहे आणि ते कुठल्याच प्रकारचं मानधन न घेता श्रींच्या गळ्यातील हार व श्रीफळ हेच मानधन समजून सेवा देतात. तसेच हे पारंपरिक वाद्य जे आहे हे उमरी येथील आहे, हे मानाची दिंडी आहे. हे आमच्यासोबत पिढून पिढी जुळलेलं आहे. कुठल्याच प्रकारचं मानधन न घेता श्रींच्या गळ्यातील हार व श्रीफळ हेच मानधन समजून सेवा देतात. तसंच विजो एवन विजोरा येथील हे पण अं, मानाची दिंडी आहे. ते पण आपल्या इथं पिढून पिढी जुळलेली आहे. कुठल्याच प्रकारचं मानधन न घेता ग- श्रींच्या गळ्यातील हार व श्रीफळ हेच मानधन समजून सेवा देतात व अ, सर्व अकोलेकर या गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी होऊन आनंद घेतात.